नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मालेगाव लुटमार प्रकरणात नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, पाच आरोपींच्या आवळल्या मुसक्या. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसाचा पिकांना फटका, नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. कराड शहरात गारांसह वळीवाच्या पावसाचे थैमान, अनेक ठिकाणी बॅनरसह झाडांची पडझड. आणि यवतमाळमध्ये शिवसेनेचे आभार सभेचे आयोजन, एकनाथ शिंदे मतदारांशी साधणार संवाद. नमस्कार, मी तनया आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील व्यापाराला लुटणाऱ्या टोळीतील पाच जणांच्या मुसक्या नाशिक ग्रामीण पोलिसांनी आवळल्या. संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी मनोज मुथा यांच्यावर पंचवीस मार्च रोजी दरोडा टाकण्यात आला होता. गुन्हेगारांनी कोयत्याचा धाक दाखवत मुथा यांच्याकडील पंचवीस लाख रुपये आणि महत्त्वाची कागदपत्रे लुटून नेली होती. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथकानं संशयितांचा माग काढून पाच आरोपींना अटक केली आहे. एक आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे.
दिनांक तेवीस तीन दोन हजार पच्चीस मालेगाव येथे टेरे फाटा येथे एक गाडीला दोन पल्सरवर आलेले छे माणूसने अडावला अडवली आणि ते गाडीमधून पच्चीस लाख रुपये रोख रक्कम जबरी चोरी करून नेले होते. हे गुन्हे त्यानंतर मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन येथे हे गुन्हा नोंद झाला होता आणि डेकॉइटीची कलम तीनशे दस दो आणि तीनशे चोवीस चार तीन पाच बी एन एस प्रमाणे गुन्ह्याची तपास सुरू केली होती. गुन्ह्याची गंभीरता मद्देनजर नाशिक ग्रामीण पोलीस दलचे लोकल क्राईम ब्रांचचे सगळे ऑफिसर आणि मालेगाव परिमंडलचे सगळे माहितगार डीबीचे अंमलदार तपाससाठी लावले होते आणि हे गुन्ह्याची सक्सेसफुल डिटेक्शन करून पच्चीस लाख रोख रक्कममधून ग्यारा लाख पच्चीस हजार पाचशे रुपयाची रिकव्हरी आतापर्यंत झालेली आहे.
जालन्याच्या घनसावंगी तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसाचा पिकांना फटका बसलाय. घनसावंगी तालुक्यातील जिरडगाव येथील एका शेतकऱ्याचे मक्याचे पीक जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे आडवे झाले. जिरडगाव येथील शेतकरी पंढरीनाथ गायकवाड यांनी आपल्या शेतात मका पिकाची लागवड केली होती. पंढरीनाथ यांनी आपल्या मका पिकाची योग्य निगा राखल्यानं मक्याचं पीकही चांगलं आलं होतं. मात्र अवकाळी पावसाचा फटका या मका पिकाला बसल्यानं हे पीक आडवं झाले. त्यामुळे शेतकरी पंढरीनाथ गायकवाड हे संकटात सापडले असून नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी त्यांनी केली आहे.
कराड शहरासह तालुक्याला गारांसह वळीवाच्या पावसानं चांगले झोडपून काढले. दोन तासात कराड शहरात गारांसह पावसासोबत आलेल्या जोरदार वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी वृक्ष फांद्या कोसळल्या. काही ठिकाणी रस्त्याकडेला लावण्यात आलेले जाहिरातीचे बॅनर फाटून खाली पडलेत, तर वीज पुरवठा देखील तात्काळ बंद झाला. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे शहरातील भाजी विक्रेत्यांसह इतर विक्रेत्यांची एकच तारांबळ उडाली. कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांनी वन्य प्राण्यांची धास्ती घेतली आहे. वन्य प्राण्यांपासून पिकांचं नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना रात्रभर गस्त घालावी लागते. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. वडील आजारी असल्यानं पिकांचं रक्षण करण्यासाठी शेतात गस्त घालणाऱ्या एका चिमुरड्याचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. वडील आजारी असल्यानं आर्यन तानाजी पारळे हा मुलगा हातात काठी, डोक्यावर बॅटरी आणि अंगावर फाटलेल्या पोत्याचे जॅकेट घालून शेतीची राखण करत असताना दिसतोय. या व्हिडिओच्या निमित्तानं वन्य प्राण्यांनी हल्ला केल्यास आर्यन यांना तोंड देऊ शकेल का, असा प्रश्न उपस्थित होतोय. यवतमाळ जिल्ह्यातील मतदारांनी शिवसेना व महायुतीला भरघोस मताधिक्य देऊन विधानसभेत पाठवले. त्यामुळेच यवतमाळ मतदारसंघातील मतदारांशी संवाद साधण्यासाठी एकनाथ शिंदे येत्या तीन तारखेला यवतमाळच्या समता मैदान येथे आभार सभा घेणार आहेत. या सभेची जय्यत तयारी सुरू असून समता मैदान येथे भव्य दिव्य असा सभा मंडप उभारण्यात आलाय. औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यातील राजकारण चांगलंच तापलेलं आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी संभाजी महाराजांचा छळ करणाऱ्या औरंग्याची कबर उखडून फेका अशी मागणी केली होती. मात्र राज ठाकरेंनी आपल्या गुढीपाडव्या मेळाव्याला ही कबर काढून न टाकता आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे गाडला गेलाय असं कबरी शेजारी लिहा असं म्हणाले होते. यावरून छत्रपती संभाजीनगर शहरात मनसेतर्फे बॅनरबाजी करण्यात आली. यात आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे गाडला गेलाय असा मजकूर लिहिलेले बॅनर क्रांती चौकात लावण्यात आले आहेत.
काल कलेक्टर साहेबांकडे आम्ही मागणी केली होती की चौका चौकामध्ये अशा प्रकारचे बॅनर लावण्यात यावे आणि ती जी कबर आहे त्या ठिकाणी देखील माहिती दर्शवणारे असे फलक लावण्यात यावे अशी आम्ही कलेक्टर साहेबांकडे मागणी केली होती. जो शत्रू आम्हाला संपवायला आलेला होता तो इथंच काढला गेला हा मेसेज आम्हाला द्यायचा आहे. आणि त्या निमित्ताने काल आम्ही जो उल्लेख केला होता की लहान मुलांचे शैक्षणिक सहली आयोजित करण्यात याव्या, इथल्या तरुणांना आणि इथल्या सर्व लोकांना जे बाहेर आज छत्रपती संभाजीनगर ही पर्यटनाची राजधानी आहे त्या ठिकाणी अनेक पर्यटन पर्यटक येत असतात, तर त्या लोकांना देखील कळलं पाहिजे की आमच्यावर चाल करून आलेला शत्रू हा इथं गाडला गेला आणि तिची कबर इथं आहे, हे माहिती फलक तिथं लावण्यात यावं. याच्यासाठी आज आम्ही हे प्रत्येक किलोमीटरवर अशा प्रकारचे बॅनर्स लावले आहेत.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात काही उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी. कृषी पंपांना रात्री नाही तर दिवसा बारा तास वीज पुरवठा करा या मागणीसाठी भंडाऱ्याच्या आंधळगाव इथे शेतकऱ्यांनी वीज वितरण कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. सध्या कडक उन्हाळा सुरू झाला असून वेळोवेळी खंडित होणारा रात्रीचा वीज पुरवठा होत आहे. त्यामुळे उन्हाळी भात पिकाच्या शेतीला सिंचन करताना अडचणी निर्माण होत असल्यानं शेती धोक्यात आली आहे. त्यामुळे शेतीला बारा तास वीज पुरवठा करावा या मागणीला घेऊन असंख्य शेतकऱ्यांनी आंधळगाव येथील महावितरणाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. भंडाऱ्याच्या मोहाडी तालुक्यात मिरचीची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. यावर्षी मिरचीचे पीक चांगले होईल आणि शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र शेतकऱ्यांना यंदाही मिरची उत्पादनामुळे निराशा सहन करावी लागते. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हिरव्या मिरचीच्या किमतीत मोठी घसरण झाली होती. मिरचीचा भाव सात ते आठ रुपये प्रति किलो इतका खाली गेलाय, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलाय. अद्यापही मिरचीच्या बाजारभावात वाढ झाली नाही, यामुळे मिरची उत्पादक शेतकरी चिंतेत आहेत. शेपाकच्या माजी मंत्री मीनाक्षी पाटील यांचे सुपुत्र आस्वाद पाटील लवकरच भाजपमध्ये सामील होणार आहेत. येत्या सत्तावीस एप्रिलला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईत ते भाजपमध्ये प्रवेश करतील. अलिबाग मुरुड मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी न मिळाल्यानं आस्वाद पाटील नाराज होऊन शेकापमधून बाहेर पडले. शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी विधानसभेच्या निवडणुकीवेळी घेतलेल्या निर्णयावर आस्वाद पाटील नाराज होते. त्यामुळेच आस्वाद पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती विश्रांती घेऊयात. विश्रांती होत रे ते आता घेऊ. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे आज जालन्यात दाखल झाले. बदनापूर तालुक्यातील आन्वी गावातील संत श्री भगवान बाबा आश्रमशाळेच्या वसतिगृहाच्या इमारतीचे राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार हे आज बीड दौऱ्यावर असून सकाळी पोलीस अधीक्षकांसमोरच अधिकाऱ्यांवर ते संतापले. मी तुम्हाला चार तास देतो, सगळी माहिती तयार ठेवा असं म्हणत अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलंच सुनावले. दुपारी अडीच वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित केली असून त्या बैठकीआधी सगळी माहिती तयार ठेवा अशा सूचना अजित पवार यांनी केल्या. मीटिंग सुरू झाल्यावर ही माहिती नाही, ते माहीत नाही असं चालणार नाही, सगळी अप टू डेट माहिती हवी असं स्पष्ट शब्दात अजितदादांनी सांगितलंय.
त्याच्याबद्दल थोडंसं मला काय काय पाहिजे, कारण त्या तुमच्या दुपारपासून मिटिंग आहे. परत मी सुरुवात केल्या, त्याची माहिती नाही, त्याची माहिती नाही, असं चालणार नाही. आता ते तुम्हाला सांगतील, साडेआठ वाजले, तुम्हाला चार तास मिळतात, त्या चार तासात सगळी माहिती मला अप टू डेट मी मुद्दे दिलेत. विमानतळाचा दिला, रेल्वेची लाईनचं ते कुठं काय नडलंय तो दिलेला आहे, असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले आहेत.
यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.